काय मागणी आहे, कशा संदर्भात हे अर्धनग्न आंदोलन आहे आणि राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांच्या घरावरती हल्ला होता, त्यांच्याशी चर्चा देखील झाली, नेमकं काय संवाद झाला त्यांच्या आणि त्यांच्यामध्ये?
खरं तर आज सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने नांदेड जिल्ह्यामध्ये आज हे चौथा टप्पा आहे आमचा. पंधरा जूनपासून सुरू करण्यात आलेला आमचा हा चौथा टप्पा आहे. आम्ही माजी मुख्यमंत्री तथा आमदार खासदारांच्या घरावर जाऊन आमचं लक्ष केंद्रित करण्यासाठी, तसेच आमदार खासदार निधी खर्च व्हावा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये मानधन वाढ व्हावी, बोगस दिव्यांगावर कर कारवाई व्हावी, अशा विविध अशा मागण्या घेऊन आम्ही पंधरा जूनपासून आम्ही आमदार खासदारांच्या घरावर अर्धनग्न अवस्थेत भीक मागो आंदोलन केल्याने लक्ष केंद्रित केले. एवढंच नव्हे तर हिवाळी अधिवेशन क्षमा असावी, पावसाळी अधिवेशनामध्ये मुंबई येथे आम्ही धडकलो होतो विधान भवनावर, तर तिथे जाऊन आम्ही संजय गांधी निराधार मानधनामध्ये वाढ करून घेतली. आज आमचा हा चौथा टप्पा होता. चौथ्या टप्प्यामध्ये राज्यसभेचे खासदार माननीय डॉक्टर अजित गोपछडे साहेबांनी खरं तर आमच्या मागण्यांना आज आज खऱ्या अर्थी न्याय मिळाला असं आम्हाला वाटतं. कारण माननीय खासदार अजित गोपछडे साहेबांनी वेळेतला वेळ काढून आमच्यासाठी इथे तास दोन तास त्यांनी वेळ दिला आणि आमच्या मागण्याच्या अनुषंगाने समाज कल्याण मंत्री तसेच रेल्वे मंत्री या सर्वांशी त्यांनी चर्चा करून त्यांना पत्र काढून जेवढ्या काय आमच्या दिव्यांगाच्या मागण्या होत्या यामध्ये प्रमुख अशी एम पी लॅड्समधला जो खासदार निधी आहे हा तीस लक्ष रुपये त्यांनी आजच्या आज जाहीर केला आहे आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांनी पत्र देऊन हा निधी खर्च करण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. तसेच बोगस दिव्यांग जे आहेत, वन फोर्थ पासचे वापर करून बोगस दिव्यांग आहेत जे नांदेड जिल्ह्यासह संबंध महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत, त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याचे त्यांनी परिवहन अधिकाऱ्यांना कलेक्टरांच्या मार्फत लागलीच उद्यापासून ते मोहीम सुरू करणार सांगितले. रेल्वेमध्ये दिव्यांगांना कॅन्टीन पाच टक्के कॅन्टीन रोजगारासाठी उपलब्ध करून देतो म्हटले. तसेच डी पी टी सी योजनेमध्ये एक टक्का आहे तर त्या एक टक्क्यामध्ये वाढ करून पाच टक्के डी पी टी सीमध्ये दिव्यांगासाठी तरतूद करण्याचा आणि दिव्यांग सदस्य म्हणून त्याच्यामध्ये घेण्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि त्याचे त्यांनी पाठपुरावा करतो असं सांगितले. आज दिल्लीला त्यांनी जाणार आहेत आणि उद्या दिल्लीमध्ये आमच्या दिव्यांगांच्या विविध आज जे प्रलंबित ज्या मागण्या आहेत या मागण्याच्या अनुषंगाने त्यांनी चर्चा करून संबंधित मंत्र्यांकडून आदेश काढून आम्हाला न्याय मिळवून देण्याचं त्यांनी आज आश्वासन दिलं. आता आमचं पुढचं आंदोलन हे नांदेड लोकसभाचे खासदार रवींद्र चव्हाण साहेब आणि लोहा कंधार विधानसभेचे आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या घरावर आम्ही करणार आहोत. खरं म्हणजे तर आज आम्हाला थोडं दुर्दैव वाटते. आम्हाला वाटत होतं की आमदार खासदारांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांगांना साहित्य वगैरे वितरित करावं, परंतु कालचं एक दुर्दैवी आम्हाला दृश्य असं दिसलं की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री त्यांच्या पत्नीचं निधन झालं आहे. एकीकडे दुखवटा होता, परंतु लोहा कंधार विधानसभेचे आमदार जे आहेत प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब त्यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा झाला. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंद पाटील तिडके बोंढारकर यांनी सुद्धा मोठ्या उत्साहात आपला वाढदिवस साजरा केला. आम्हाला वाटलं होतं यांनी वाढदिवसावर व्यर्थ खर्च न करता आम्हाला दिव्यांगांना व्यवसायपूर्वक असे साहित्य द्यावं, परंतु कालचं जे असे चित्र बघितलं की एका राजकीय लोकांच्या निधनाच्या नंतर जर यांनी जर असे जर वाढदिवस साजरे करत असतील, जल्लोष करत असतील तर आम्हाला हे दुर्दैव वाटलं, म्हणून आम्ही आज त्यांच्या घरावरच आम्ही आंदोलन मोर्चे काढले.